भारतीय जनता पक्षाच्या जळगाव जिल्हा पूर्व अध्यक्षपदी जामनेर येथील शेतकी संघाचे चेअरमन व माजी तालुकाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर यांची निवड झालेली आहे. जामनेर तालुक्याला मिळालेला हा मान दुसऱ्यांदा आहे. जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी यापूर्वी जळगाव जिल्हा भाजपचे नेतृत्व केले आहे. त्यांचा वारसा चंद्रकांत बाविस्कर कसा चालवतात या याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. बोला.
आपले सर्वांचे मनापासून आभार. खरं तर माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता, ज्याची कुठेही राजकीय पार्श्वभूमी नाही आहे, तो या जिल्हाध्यक्षपदाच्या जबाबदारीपर्यंत पोहोचतो. हा भारतीय जनता पार्टीचा संस्कार आहे, हा नेतृत्वाचा खऱ्या अर्थानं विश्वास आहे आणि कार्यकर्त्यांचा सगळ्यांचं सहकार्य आहे. त्यामुळे निश्चितच सगळ्यांच्या सहकार्याने, गिरीशभाऊंच्या आशीर्वादाने, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ, प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, प्रभा आपले प्रभारी रवींद्रजी चव्हाण साहेब, सगळेच नेते मंडळी यांच्या आशीर्वादाने, गिरीशभाऊंच्या आशीर्वादाने, जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादाने, कार्यकर्त्यांच्या सहकार्याने ही संधी मिळालेली आहे.
आता ही संधी मिळाली, आता संधीचं सोनं तुम्ही कसं करणार?
खरं तर कोणीतरी सगळेच कार्यकर्ते हे पक्षासाठी काम करत असतात, तोलामोलाचे कार्यकर्ते सगळे असतात, परंतु कोणाला तरी नेतृत्व करायचं असतं आणि संघटनेला त्या पाठीमागे चालायचं असतं. निश्चितच खूप काम करण्याची संधी आता आहे, कारण की चार महिन्यांनी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत, नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि सगळीकडे आपण पाहिलं असेल देशात माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, राज्यात देवाभाऊंच्या नेतृत्वात, आपल्या उत्तर महाराष्ट्रात गिरीशभाऊंच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीची यापूर्वीच घोडदौड जोरात सुरू आहे. आणि आपण ज्या विधानसभेत आपण पाहिलं असेल पक्षाला जे यश मिळालं, म्हणजे विद्यमान यश यश आपल्याला मिळालेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने काम करण्याची चांगली संधी त्या निमित्ताने आहे.
आता प्रश्न असा आहे की आपली महायुती आहे, महायुतीच्या इतर जिल्हाध्यक्षांशी तुम्ही कसे सौहार्द नाते ठेवाल?
मला आनंद या गोष्टीचा आहे की महायुतीच्या सगळ्या जिल्हाध्यक्षांचे मला ऑलरेडी अभिनंदनाचे फोन आले. यापूर्वी त्यांचे माझे संपर्क या निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मी निवडणूक विधानसभेचा निवडणूक प्रमुख असल्यामुळे एक समन्वय साधण्याची जबाबदारी माझ्याकडे त्यावेळेस होती, त्यामुळे त्यांच्याशी माझे मैत्रीपूर्ण संबंध ऑलरेडी आहे. आणि महाराष्ट्रात ज्या पद्धतीने चाललंय, अगदी चांगलं वातावरण आहे, त्यामुळे निश्चित जिल्ह्यात इथे चांगलं वातावरण राहील.
संघटनेच्या बळकटीसाठी तुमचे काय नियोजन आहे?
आत्ता पक्षश्रेष्ठी आदेश करतील. खऱ्या अर्थानं आत्ता मंडळाचे अध्यक्ष या मागच्या महिन्यातच डिक्लेअर झालेले आहेत. आत्ता एक पुन्हा प्रत्येक मंडळाच्या मंडळ गठीत करणे असतील, जिल्हा गठीत करणं असेल, सगळ्या आघाड्या ह्या गठीत कराव्या लागतील आणि संघटनेची एक चांगली मोड आपल्याला बांधावी लागणार.
आता तुम्ही जिल्हा अध्यक्ष म्हणून पूर्ण वेळ तिथे काम कराल, तालुक्याकडे दुर्लक्ष होणार नाही याबद्दल?
तालुक्याचं खऱ्या अर्थानं गिरीश भाऊ ज्यावेळेस बरेच जण म्हणायचे की भाऊ ज्यावेळेस आमदार होते आणि मग भाऊ जिल्हाध्यक्ष झाल्यावर काय होईल, मग भाऊ मंत्री झाल्यावर काय होईल, परंतु तसं काही नसतं. प्रत्येक कार्यकर्ता हा, मी आधीच म्हटलं की गिरीश भाऊ म्हणजे ज्या वेळेस आपण पाहिलं असेल की रामायणाचं उदाहरण आपण जर घेतलं तर सेतू पार करायचा होता आणि दगडावर राम नाव शब्द टाकलं तर ते दगड तरंगत होते आणि त्याचा सेतू तयार झाला होता. कार्यकर्त्यांना जर का खऱ्या अर्थानं नेत्यांचा आशीर्वाद असेल आणि कार्यकर्त्यांच्या खालच्या कार्यकर्त्यांचं जर का सहकार्य असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही.
आपल्यासोबत होते चंद्रकांत बाविस्कर. हे तालुका अध्यक्ष असताना गिरीश भाऊ दोन वेळा आमदार म्हणून निवडून गेले, हे त्यांचं मोठं श्रेय आहे.
मला असं वाटतं की यात गिरीश भाऊंच्या कामाचा आवाका, नेत्यांचा त्यांच्यावर असलेला राष्ट्रीय नेते, राजकीय नेत्यांचा विश्वास आणि कार्यकर्त्यांची मेहनत आणि त्याच्या पलीकडे गिरीश भाऊंची जी नाळ मतदारसंघात लोकांशी जोडलेली आहे, लोकांचा एक अप्रतिम विश्वास भाऊंचा आहे. आणि ज्यावेळेस दोन वेळेस भाऊ मंत्री झालेत आणि जो चेहरा मोहरा या तालुक्याचा बदलला, महाराष्ट्रात भाऊंनी ज्या पद्धतीने त्यांच्या नेतृत्वाची छाप टाकली, संकटमोचक म्हणून आपल्या नेतृत्वाला पूर्ण महाराष्ट्र ओळखायला लागला. त्यामुळे मला असं वाटतं की यात काही असं माझं व्यक्तिगत काही श्रेय नाही आहे, भाऊंच्या नेतृत्वाचा तो विजय आहे, कार्यकर्त्याच्या मेहनतीचा विजय आहे आणि लोकांच्या विश्वासाचा विजय.
असा मोठेपणा असलेल्या चंद्रकांत बाविस्कर यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो.
धन्यवाद.